आमच्या इथे खूप मोठे चोर आलेले आहेत आणि तुम्हाला व्हिडिओ दाखवते, त्याच्यामुळे समजेल तुम्हाला. मी शतपावली करत होते आणि मला काही गोष्टी सापडल्या, तर ते चोर सापडलेले आहेत इन शॉर्ट. तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दिसेलच.
कुठली कुत्री आहे?
मला वॉकिंग करताना रात्री जेवणानंतर शतपावली करताना ते दिसलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच दिसेल की किती मोठे चोर आहेत ते.
मधीन काला येतस तू चड्डीवाली.
तर हे बघा,
त्याच वाटेवरी.
हे ते दोन चोर आहेत. <laughs> खूप छोटे आहेत आणि खूप क्यूट आहेत ॲक्च्युली. पण आहे ना, आमच्या एरियामधले सगळ्यांच्या चपला चोरून नेणारे हे खूप मोठे चोर आहेत. रात्री त्यांची आई येते, दूध पाजून जाते त्यांना. मग ते आमच्या तशाच अंगणात बसलेले असतात. हा बघा, हा एक आहे छोटू, छोटू चोर. खूप असे तुरु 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 चालतात आणि असे चपला आहे ना, आमच्या एरियामधले सगळ्यांच्या चपला घेऊन एका ठिकाणी एका ठिकाणी बसतात ते. हे आत्ता सध्या इकडे आलेले आहे. ते त्यांच्या आईजवळ जेव्हा बसतात ना, तेव्हा त्या एरियामध्ये सगळ्या चपलाच आणून ठेवलेल्या आहेत त्यांनी. उचलतात आणि खेळण्यासाठी घेऊन जातात. हे ते खूप मोठे चोर आहेत. <laughs> तर हे बघा. आणि असं हे वॉकिंग करताना एक रात्रीचं मस्त थंडगार वारा आणि त्याच्यात हे असं छोटे छोटे पिल्लं दिसलेली आहेत.
भेडिया वाटते.
डोळे कसं त्यांचे फ्लॅशनी चमकतायत.
बस.